गुणवान झालो आम्ही बा भीमामुळे, शिलवान झालो बा आम्ही भीमामुळे. तुझ्याच पुण्याईने जगतो आम्ही बा भीमा तुझ्यामुळे. बुद्धिहाराची वाट आम्हा मिळाली बा भीमा तुझ्यामुळे. कविकार गीत लिहितात पुण्यावरून अजय दाडे गीत लिहितात. माझ्या भीमाची र पुण्याई, आ हा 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 ओ हो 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 आ. अरे माझ्या भीमाची रे पुण्याई, तू झाला मोठा साहेब. माझ्या भीमाची रे पुण्याई, तू झाला मोठा साहेब. सवलती घेऊन तू झाला र बैमान, कधी सोन्याचा दिवस पाहिला नसता. जर का जर का कायदा लिहिला, जर का कायदा भीमान लिहिला नसता, कसा आमदार झालाच असता. जर का कायदा भीमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. जर का कायदा भीमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. भीमाच्याच नावावर सवलती हा घेतो र, त्या बापाच्या बापाला बैमान होतो र, त्या बापाच्या बापाला बैमान होतो र. तू राहतो मोठ्या गाडीत, फिरतो येस गाडीत. तू राहतो मोठ्या गाडीत, फिरतो येस गाडीत, कधी सोन्याचा दिवस पाहिला नसता. जर का कायदा अभिमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. जर का कायदा अभिमान लिहिला नसता, कसा आमदार झालाच असता. लिहून संविधान हक्क दिलं र अभिमान, लिहून संविधान हक्क दिलं भीमान. माणसाला माणसात आणलं या केलं या अभिमान, माणसात माणसाला आणलं या अभिमान. तुला आणलं माणसामध्ये र, नाही तर पडला कोपऱ्यामध्ये र. तुला आणलं माणसामध्ये, राहत होता कोपऱ्यामध्ये र, कधी तू सोन्याचा दिवस पाहिला नसता. जर का कायदा अभिमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. जर का कायदा अभिमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता.
अरे राजभवन दिल्लीमध्ये हक्क भीमान दिले, राजभवन दिल्लीमध्ये हक्क भीमान दिले, गरीबाच्या सवलतीला ज्ञान भीमान दिले.
एवढा एवढं झालं झालं. द्या बेगीन उभा राहिलच मारत.
आता ज्ञानामुळे आमचा र अजय धायडे उगव, ज्ञानामुळे आमचा राज धायडे गीत लिहितर. कधी जर का कायदा भीमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. जर का कायदा भीमान लिहिला नसता, तू कसा आमदार झालाच असता. जर का कायदा भीमान लिहिला नसता.